खूप छान वाटतं. तर दोन हजार तेवीसला कोल्हापूर कनेरी मठ या ठिकाणी सगळं हा चॅम्पियन झालेला आहे पवन आमचा घोडा.
बरं, आज कोणत्या जातीचा अश्व आहे तुमचा?
हो, तो संजाब आहे, संजाब जातीचा अश्व आहे.
कोणत्या जातीचा अश्व? संजाब. कधीपासून पाळता आणि किती आहेत तुमच्याकडे?
अं, माझ्याकडे टोटल मिळून चार आहेत सर. एक मारवाड आणि तीन अं, संजाब आहेत.
बरं, या ठिकाणी माळेगाव या ठिकाणी यात्रा अ, अश्व प्रदर्शन भरते, काय वाटते, कसं वाटतं?
आनंद झाला सर. आणि विशेष म्हणजे जेच लोकांचे मी आभारी आहे त्यांचा की त्यांनी छानपैकी एकदम अं, जे जे छान केली त्यांनी, चांगल्या प्रकारे केली.
चांगल्या प्रकारे. अ, या ठिकाणचे अ, प्रदर्शनाबद्दल काही तुम्हाला सूचना द्याव्याशी वाटतात का?
नाही क- करतील तेवढं कमी सर, का तर तीन जिल्ह्याचे लोक इथे, तीन ते चार जिल्ह्याचे प- पशु प्रदर्शनाचे लोक येते तिथं. जिल्हा प्रशासन व पंचायत समिती अं, त- यांचे सर्वात आम्ही आभारी आहे. खूप छानपैकी आमची त्यांनी ते व्यवस्था केली, चांगली सुविधा दिली, चांगले शो घेतले त्यांनी. पुढल्या वेळेस सुद्धा ह्याच्यापेक्षा चांगले घ्यावे अशी त्यांना मी शुभेच्छा देतो सर.